आमच्या विद्यालयामध्ये रिया भागवत आणि तिचे वडील यांनी अतिशय सुंदर असा मॅजिक शो आमच्या शाळेच्या सर्व स्टाफच्या विनंतीला मान देऊन तिने या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना दाखवला. अतिशय कमी वयामध्ये रियानी संपन्न केलेली जी कला आहे ती कला निश्चितपणाने वाखाणण्याजोगी आहे. तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण आणि नंतर तिच्या वडिलांनी हे सगळे असे वेगवेगळे प्रयोग दाखवले. अक्षरशः काही प्रयोग तर थक्क करणार होते. नेमकं काय काय चालायचं, काय करत होते हे आमच्यासारख्यालाही एक लवकर समजत नव्हतं. पण तिच्या वडिलांनी हे सगळं स्पष्टीकरण केलं, कारण जादूगार कधी त्याची जादू काय आहे हे सांगत नाही. पण रियाच्या वडिलांनी एक मात्र गोष्ट नमूद केली की जादू म्हणजे कुठल्याही प्रकारचं मंत्र काही नाही, ते एक टेक्निक आहे, ते तंत्र आहे, ते एक कला आहे. आणि ही कला जोपासणं इतकं सोपं नाही. जसं शिकवणं ही कला आहे, एखादं चित्र काढणं ही कला आहे, तसं जादू ही कला आहे. रियानी ही कला तिच्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली बाहेरच्या देशात जाऊन अर्थात त्याला सगळी शिकून आली आणि एक महाराष्ट्रातली सामान्य कुटुंबातली अहमदनगर जिल्ह्यातली खेड्या भागातली असणारी ही रिया, तिने एवढी मोठी कला आणि एवढी मोठं तिने शिक्षण या जादूमधील तिने अवगत केलं. खरोखर रिया, I am proud of you and wish you best of luck for your futures.
Thank you sir.
All the best, all the best.
Thank you.
माझ्या शाळेचं नाव श्री हरेश्वर शिक्षण संस्थेचे श्री हरेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कर्जुले हर्या, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असं माझ्या शाळेचं नाव आहे. 2 दिवसापूर्वी रियाच्या वडील आमच्या शाळेमध्ये आले आणि सहज त्यांनी मला रियाचे फोटोग्राफ्स, तिचे मॅजिक शोचे काही फोटोग्राफ्स, मंत्र्यांबरोबरचे असणारे फोटो, हे सगळं माहिती सांगितली. बाहेरच्या देशामध्ये रियाचे झालेले मॅजिक शो तेही वडिलांनी मला हे सगळे कागदपत्र, डॉक्युमेंट, फोटोग्राफ्स पाहिले आणि मी क्षणात लगेच रियाच्या वडिलांना होकार दिला आणि 4 तारीख आजची फायनल केली. आणि आजच्या या दिवशी रिया, तिचे वडील, त्यांच्या समेत असणारे रवी कानवडे हे या ठिकाणी उपस्थित झाले. भरपूर असा शो त्यांचा 2 तासाचा भरपूर असा वेळ त्यांनी या मॅजिक शोसाठी दिला. खरं तर आता मुलांची जेवणाची वेळ असल्यामुळं मीच त्यांना सांगितलं की कार्यक्रम आटोपता घ्या. 3 तासाचा भरगच्च असा कार्यक्रम आहे, अतिशय लहान मुलांना आवडणार आहे. आता ही कला आहे शेवटी. आता कला कशी घ्यायची, कशी आत्मसात करायची आणि कशी दिग्दर्शित करायची, दिग्दर्शन महत्त्वाचं आहे. जरी मी आज शिकायचा प्रयत्न केला, मी शिकू शकतो, पण मला दिग्दर्शन करणं इतकं सोपं जाणार नाही. त्याच्यासाठी मला काही वर्ष मला ते शिकण्यासाठी घालावे लागतील आणि मग ते मला अवगत होईल. पण रियाने अतिशय कमी वेळामध्ये तिच्या वडिलांनी तिच्यासाठी जे कष्ट घेत, रियाला तर माझ्या विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, माझ्या बालचमूंच्या वतीनं, सर्व स्टाफच्या वतीनं, सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्या वतीनं अतिशय मनापासून रियाला मी भावी तिच्या कलेसाठी मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
Thank you sir.
धन्यवाद sir.
Thank you so much.